कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरामध्ये पहाटेच्या सुमारास आगीची एक मोठी घटना घडली आहे. कातळआळी येथील किशोर चंद्रकांत विचारे यांच्या मालकीच्या दोन मजली कौलारू घरात शुक्रवारी पहाटे सव्वा तीन वाजता फ्रीजने अचानक पेट घेतला. बघता बघता आगीने किचनला वेढले आणि तेथील सर्व सामान जळून खाक झाले. घरातील सदस्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ बाहेर पळ काढल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती मिळताच खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्वरित आग विझवण्याचे कार्य सुरू केले. विशेष म्हणजे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेल्या किचनमध्ये ठेवलेले तीन भरलेले गॅस सिलेंडर अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या शिताफीने सुरक्षितपणे बाहेर काढले. यामुळे मोठी हानी टळली आहे. अन्यथा सिलेंडरचा स्फोट होऊन परिस्थिती आणखी गंभीर झाली असती. तब्बल दोन तास अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात अग्निशमक दलाच्या जवान फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, गजानन जाधव, जयेश पवार, प्रणव घाक, सूरज शिगवण यांना यश आले आहे.